बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसाची सुरुवात भीमनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील मुलांना शालेय उपयोगी साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. त्यानंतर सांगोला शहरामध्ये सर्व नागरिकांस पाच रिक्षा मोफत प्रवास सकाळी माननीय ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सांगोला शहरामधील चिंचोली रोड येथील उद्यानामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. सांगोल्यामधील मुकबधीर शाळा येथील मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. बुरांडे पिठाची गिरण वाढदिवसानिमित्त मोफत होती. शहरातील अनेक नागरिकांनी याचा लाभ घेतला. वाडेगाव नाका येथे गुरुदत्त मेन्स पार्लरमध्ये वाढदिवसानिमित्त विनाशुल्क असल्याने दिवसभर रहदारी होती. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार, दीप प्रज्वलन करून सामुदायिक त्रिसरण पंचशील प्रतिज्ञा घेऊन करण्यात आली. उपस्थित मान्यवर व जमलेल्या महिला, प्रतिष्ठित नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी माननीय सांगली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक माननीय सचिनदादा सावंत, भीमकन्या दिव्याताई शिंदे सरकार, सांगोला नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष माननीय मारुती आबा बनकर, उद्योगपती बाळासाहेब एरंडे, माननीय संतोष भाऊ सर्वगोड, जत तालुक्याचे युवा नेते माननीय बंडाभाऊ वाघमारे, युवा नेते माननीय उल्हासभाऊ धायगुडे पाटील, उद्योगपती अनिलभाऊ साळुंके व इतर मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट अक्षय दादा बनसोडे मित्रपरिवार व बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
थोडं साईडला रे.
तर मनुवाद्यांना घाम फोडायला तयार आहे? इथंच तुमची थंड झाली रक्तातली आग. आपल्याला नामदेव ढसाळ वाचायच्यात अजून. मनुवाद्यांना घाम फोडायला तयार आहेत का? काय सांगोलाकर, मी महाराष्ट्र करून आले, मी किती नाव ऐकलंय सांगोल्याचं. आवाज कसा पाहिजे? जय भीम सांगोलाची पब्लिक. इतका पण आवाज नव्हता. परत एकदा, परत एकदा ट्राय करू. रक्त असं सळसळलं पाहिजे, मनुवाद्यांना घाम फुटला पाहिजे. जय भीम सांगोलाची पब्लिक. शाबास. तर.